कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या नगरसेविका शीतल मांढरी यांनी स्त्री शिक्षणाला प्रेरणा देणाऱ्या सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त महिला सबलीकरणासाठी प्रभागातील महिलांना शिलाई प्रशिक्षण आणि दोन हजार रुपये मिळवून देत सावित्रीबाई फुले जयंतीचा कार्यक्रम साजरा केला.
फुले यांच्या जयंतीनिमित्त सर्व महिलांनी जे कार्यक्रम केले त्यांच्या जयंतीनिमित्त मी सर्व त्यांच्या चरणी नतमस्तक होते आणि इथे व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्व आमच्या मान्यवर पदाधिकारी, सन्माननीय व्यासपीठ आणि ज्या नगरसेवकांनी तुमच्यासाठी हा प्रशिक्षणाचा कोर्स लावला त्यासाठी आपण सर्टिफिकेट देण्यासाठी म्हणजे तुम्ही कोर्स पूर्ण केलेला आहे आणि तुम्ही ते त्यात प्रावीण्य मिळवलेलं आहे शिवण क्लासमध्ये. तुमच्या टीचर असतील ज्यांनी हा कार्यक्रम राबवला त्या मॅडम आणि तुमच्या नगरसेविका यांच्या विद्यमानाने. पण कालच आपण सावित्रीबाईंची जयंती साजरी केली. त्या सावित्रीबाईंनी चिखल, माती, दगड यांच्याशी सामना करून आणि शिक्षण मिळवलं. स्त्री शिक्षणाला परवानगी नव्हती. शि स्त्री शिक्षण आणण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. म्हणजे ज्योतिबांना वाटलं की सावित्रीबाई शिकल्या पाहिजे आणि त्यांनी स्वतःच्या बायकोला म्हणजे घरातून सुरुवात केली. कुठल्याही कामाला घरातून सुरुवात केली की तिची प्रगती होते. आता आपण म्हणतो की एक महिला शिकली तर एक घर शिकतं, पण आमच्या सावित्रीबाई शिकल्या म्हणून अख्खा भारत देश शिकतोय. भारत देशातली माझी महिला शिकते. या महिलांना पुढे आणण्याचं काम काम सावित्रीबाईंनी केलं. अशा ह्या सर्वांच्या सर्वांच्या म्हणजे तुम्हा आम्हा सर्वांच्या मनातल्या प्रेरणास्थान असलेल्या सावित्रीबाई फुले, तसंच आमचं मासाहेबांचं काम होतं की बाळासाहेब जरी शिवसेनेच्या कामानिमित्त बाहेर जात होते, तिथे आलेल्या शिवसैनिकांची उठाठेव करणं, त्यांची सगळ्यांची विचारपूस करणं. आता सोयी भरपूर झाल्या आहेत, मोबाईल आहे, गाड्या आहेत, सर्व आहेत, पण तेव्हा नव्हतं असं काही. अशा खडतर प्रसंगातून शिवसेना आज सहासष्ट वर्षाची सहासष्ट सालापासून कार्य करत आहे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या वॉर्ड क्रमांक अठ्ठ्याण्णव विजयनगरच्या नगरसेविका शीतल मांढरी यांनी सावित्रीबाई फुले यांची जयंती हा दिवस महाराष्ट्र राज्य महिलांच्या सबलीकरणासाठी कार्यक्रमाअंतर्गत महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्राद्वारे उद्योजकता विकास आणि तांत्रिक प्रशिक्षण कार्यक्रमाअंतर्गत हा उपक्रम राबवला गेला. या कार्यक्रमाअंतर्गत विशाल नगरी विजयनगर इथे झालेल्या या कार्यक्रमात प्रभागातील तीस महिलांनी या शिलाई प्रशिक्षणाचा लाभ घेतला. यावेळी महिलांना शिलाई प्रशिक्षणाचे प्रमाणपत्र आणि आर्थिक मदत म्हणून दोन हजार रुपये रोख रक्कम देण्यात आली. महिलांना आर्थिकरित्या सक्षम करण्यासाठी हा कार्यक्रम राबवला गेल्याचे याबाबत नगरसेविका मांढरी यांनी बोलताना सांगितले. सावित्रीबाई फुलेंनी स्त्री शिक्षणासाठी आपले जीवन वेचले. स्त्रीला पायावर उभे राहण्यासाठी मदत करून आपण त्यांना श्रद्धांजली वाहिली असे याबाबत पुढे बोलताना नगरसेविका शीतल मांढरी यांनी सांगितले. यावेळी
हे क्लासेस आपल्याला चालू करायचे आहे.
त्यामुळे तुमच्या माध्यमाने अजून पूर्ण लोकांना म्हणजे बायकांना, तुमच्या मैत्रिणींना, तुमच्या मुलींना जर शिकायचं असेल तर त्यांनी फॉर्म भरायचा ऑफिसमध्ये.
विजयनगरमधल्या इव्हन आपल्या पूर्ण भारतीय भारतीय स्त्रीचा आज त्यांनी मान दिलेला आहे. हा एका स्त्रीचा नाहीये. आणि तुमच्या माध्यमातून हा छोटासा प्रो हा जो छोटासा कार्यक्रम आहे, आज मॅडम जे काय फोटो काढतात ते जे काय कुठे टाकतील, मला वाटतं खरंच कौतुकास्पद आहे. कारण मला नाही वाटत विजयनगरमध्ये कोणी आज सावित्रीबाई फुलेंचा असा कार्यक्रम केला आणि खरंच खूप सुंदर आहे. आणि त्याच्यातून तुम्हाला हे सर्टिफिकेट भेटतं म्हणजे बघा किती सुंदर प्रेरणा आहे.
महिला कल्याण शहर संघटक पुष्पा ठाकरे, सभापती आणि नगरसेविका संगीता गायकवाड, विधानसभा सहसंघटक मंदा वाजे, उपतालुका महिला संघटक सुनीता गोजरे, उपशहर संघटक पल्लवी बांदिवडेकर, विभाग संघटक रेखा चव्हाण, शाखा संघटक संगीता गांधी, शिक्षिका आरती जगताप, संस्थापिका रेखा कांबळे आदी महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या. Bureau report, India T V news.
इंग्रजी इंग्रजी म्हणण्याप्रमाणे नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपला मराठी माणूस म्हटलं तर पाडव्यापासून सुरू सुरुवात होतं, पण हे आता नवीन वर्षाची सुरुवात ही आपण डिसेंबर म्हणजे अंग्रेजी महिन्याप्रमाणे कॅलेंडरप्रमाणे हा वर्ष आपण हे करतो. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्ताने हा कार्यक्रम मला महिलांचा घ्यायचा होता आणि प्रत्येक महिला आपल्या स्वतःच्या पायावर कशी उभी करायची, कशी तिला वाटचाल दिली, तिला एक मार्ग दाखवला तर ती प्रत्येक महिला ही घरात घर सोडून बाहेर स्वतःच्या पायावर उभी राहू शकते. फक्त मार्गदर्शनाची गरज असते. कोणी घरातून सुद्धा त्यांचा व्यवसाय करू शकतो, कोण बाहेर जाऊन करू शकतो, पण प्रत्येकाला शक्य होत नाही की आपण बाहेर जाऊन हा व्यवसाय करायला पाहिजे किंवा बाहेर जाऊन ही गोष्ट करायला पाहिजे. आपल्याला मुलांना, सासू सासऱ्यांना आणि घरचं बघून ह्या गोष्टी करायच्या असतात. त्यामुळं आम्ही छोटासा प्रोग्राम केला होता, शिवण क्लास केला. मी शिवण क्लासमध्ये मला फक्त प्रत्येक महिलाला घरी बसून त्यांनी त्यांचे स्वतःचे कपडे किंवा बाहेरच्यांचे त्यांनी त्यांचे ब्लाऊज वगैरे शिवून त्यांचा रोजगार म्हणजे स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी त्यांनी हे काम करावं ही माझी इच्छा होती. म्हणून हा मी त्यांना त्यांच्यासाठी हा छोटासा एक प्रोग्राम ठेवला होता, फ्रीमध्ये क्लासेस. आणि याच्या पुढे मला महिला म्हणजे मुलींसाठी आणि काही मुलां मुलींसाठी पार्लरचे क्लासेस करायचे, चायनीजचे क्लासेस करायचे, बचत गटातून त्यांना मोठे मोठे उद्योग सुरू करायचे आहे. उद्योग म्हटल्यानंतर त्यांच्यामध्ये ना गारमेंटचा, कॅटरिंगचा, पोळी भाजी केंद्राचा, असे मोठे मोठे उद्योग मला त्यांच्यापासून त्यांच्याकडून सुरुवात करायची आणि त्यांना स्वतःच्या पायावर घडून ह्या गोष्टी त्यांच्यामध्ये एक स्वतःचं स्वाभिमान त्यांना जागवून करायचं आहे. हीच माझी शुभेच्छा. आणि माझी पुढची कामं असणार आहे की जेवढी मी पाच वर्षामध्ये जास्तीत जास्त महिलांसाठी काय करू शकते आणि समाजासाठी मी काही त्यांना देऊ शकते ह्याचा मी प्रयत्न करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.